पण खूप पकडायला क्रेझी हो रहा है अभी गेम. जालन भेटलाय आणि मी हाय. सुंदर असे जंगलात आम्ही दोघंच राहिलोय पाठी. मस्त tiger prawns भेटले आपल्याला मोठी. मस्तपैकी खूप पकडायला मजा येणार आहे. ही शिंगाली आहे, ही शिंगाली आणि ही चिवणी.
ही शिंगाली
हे दोन.
याला काय बोलतात? खरबी. खरबी हा दर्याचा सोना डोमा भेटलाय बघा.
असं
नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आजचा ब्लॉग जरासा हटके होणार आहे काहीतरी, कारण आम्ही चाललोय आणि आपल्यासोबत एक हटके माणूस आहे आज, तो नाही.
मना घेऊन चाललाय मग कपला यो विषय कपला डायरेक्ट मना घेऊन चिखलान चाललाय डायरेक्ट कपला.
आम्ही खुब्याना चाललोय.
हा
यो गाडला तर मी काढीन, मी काढलो तर यो मला काढीन.
अपेक्षा ठेवूच नको तू माझ्या घरची, कपला विषय.
<laughs> बघा आता कसा जायचा आहे मला पण नाही माहिती, मी पण पहिल्यांदाच चाललोय. पोचलोय गव्हाणला, ओम घेऊन चाललाय. पहिले मला वाटलेलं आम्ही चिंबोऱ्यांना जाऊ, पण तो बोलते आता खुब्याना जाऊ. एवढा एवढा म्हणजे अर्धा अर्धा पाय एवढा जाईल. बघू चला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, नक्की मजा येईल आणि काहीतरी चॅलेंजिंग होईल. कोण अटकते कोण नाही ते तुम्ही बघत राहाल. दरवेलीप्रमाणे आपली गावांची जेटी तिथं पोहोचलो आपण. आणि पहिले आपण वडीत जाणार आहोत, म्हणजे बोटीत जाणार आहोत. त्याच्यानंतर वावरी टाकणार आहोत. तेव्हा आम्ही म्हणजे ते सांगितलं नव्हतं, आता समजलंय. वावरी टाकू, त्याच्यानंतर मग तिकडं खूप चिखलान एकदम असा असा चिखल असेल, पण डोक्या पण डोक्याच्या वरती चिखल असेल. बाकी चला, सोमदादा, मी, कौशल, ओम, अजून आपले दोन मित्र आहेत, त्यांच्यासोबत आता होडीमध्ये जाऊ. पहिले पाचच्या साईडला बघा सुकलाय जोर.
ते
चिखलावर तरंगत आहे होडी.
जरा लवकर आलो असतो ना आपण, हिच्यापैकी ही जी मोठी होडी आहे ना ती नेली असती, पण आता कसा जोर सुकला ना, त्या या बोटीला इंजिन लावून ही बोट नेवायची आहे.
मला वाटत ती आहे काय.
चला छोटी होडी निघलोय आम्ही, चाललोय आता बेलपाड साईडला, तिकडं वावरी टाकू आणि तिथंच खूप पकडणार आहोत.
एकदा इवानांची उरी टाकलेली पण व्हिडिओ चालू नव्हती रे, प्रॉब्लेम.
परत बोल, परत बोल.
हा ते एकदाच बोलतो मी आपला विषय ऐकला असाल तर ठीक आहे.
विमानांची ऐकलं असेल, विमानांची उडी टाकलेली. खूप बघा, खूपच धरतो.
आतिश काय
बडे दिनो बाद एकदम फिशिंग. आणि किती दिवसांनी म्हणजे असं हे होडीन असा पहिल्यांदाच आलं.
सच्चिदानंद नित्यानंद हरिनामानंद पाटील.
हायला असा बा ए गप रे.
Let's go.
असं बारके होडीन आम्ही पहिल्यांदाच चाललोय. बाकी मोठे होडीन मी जायचो बराच वेळा.
हा तीच कामा
आपली सरगे मासेमारी, कलेट फिशिंग आणि बऱ्याच काही गोष्टी आपण केलेल्या आहेत आपल्या चॅनलवर आहेत त्या.
two point two point five Suzuki एवढी जण घेऊन चालले.
बाकी आता पहिल्यांदा अशी छोटी होडीत चाललोय आणि खूप ए गप रे. पहिल्यांदा असं खूप पकडायला चाललोय, मजा येणार आहे. आणि आपल्यासोबत दोन तीन एक दोन तीन चार पाच सहा जण आम्ही टोटल चाललोय.
सुझुकीची आहे.
वावरीमध्ये काय भेटलं तर मजाच येईल. आणि असं खूप तर पकडू. हे असं मंद लोकांना घेऊन चाललोय ना, खरं सांगते, पण मजा येईल तुम्हाला. व्लॉग बघा.
चला ते आता जाळ टाकणार आहे तिथं वावरे आपली, ती टाकते ना आम्हाला सगळ्यांना पॉसिबल
चला मंडळी, आता
पॉसिबल नाही म्हणून मी इथं थांबलोय. सगळा mix mawara भेटेल, जे भेटेल ते दाखवण्याचा प्रयत्न असेल. बाकी चला आता वल्ला मारून जाळं टाकतात तिथं बघा. भेटू दे रे ए सोमदा, jetada भेटून दे.
मी आहे ना
हा मंत्र मार.
मानाशी गोवा
चला आम्ही आलोय आता मस्तपैकी खुबा पकडायला. मजा येणार आहे. क्रेझी ब्लॉग बघा पूर्ण, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असं इंटरेस्टिंग आणि चॅलेंजिंग ब्लॉग आवडत असतील तर सबस्क्राईबच करा, बाकी काही नाही. चला इथं बघ, हो ओम साईराम, ओम साईराम.
शिर्डीची टोपी घातलीस काय तुम्ही?
शिर्डीची टोपी घालून आले कारण ऊन जास्त आहे. आणि इथं बघा, आहा आयुष्यभर काय हे काय नाही मला वाटलं. याला बोलतान खूप, याला काय बोलतान
ते खूप ना वेगळा नाटक आहे तो काहीतरी.
वेगळं नाटक आहे म्हणजे खातात ना का नाही? हे पण खातात, आपण हे पण पकडू मग.
खातात ते पण. हम्म.
नको चला मजा ऐश करा बाई.
का सपोर्ट आहे ना माझा बघ, सपोर्ट करतो ना.
हा चौकास.
टाकते का तुमच्या कोणी? तिसरी वावरी चालू आहे, तिसरी टाकायची, दोन टाकल्या.
चला प्लॅन मध्ये एक चेंज आलाय, आम्ही जाणार आहोत आता खनीचे चिंबोरी पकडायला, कारण
ए रशी रशी
ये घर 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 ये घर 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 घर.
चला खनीची चिंबोरी पकडायला ओम हाताने काढेल, कारण आम्ही चालू शकत नाही खूप, म्हणजे ते जाऊ शकतात पण आम्ही नाही चालू शकत, म्हणून प्लॅन चेंज. पण
म्हणजे काय विषय माहितीये का, एक्स्ट्रा चिखोल आहे दया सालाला तिघांपैकी एक जरी अडकला तर सगळ्यांना प्रॉब्लेम होईल, त्यामुळे
काय बोला बघ, रोजचा एक्सपिरियन्स आहे बोला बघ ओम.
चला रोजचा एक्सपिरियन्स आहे चला होडी लावली आणि आम्ही आता मस्त चिखलावरची खनीची चिंबोरी आकडी आणलीच नाही म्हणून डायरेक्ट हात टाकून चिंबोरी पकडणार आहोत.
चला जाऊ, चला आता.
दिलाय बघू बघू.
चला हे बघा बिल शोध होतं, बिल पहिला उतरल्या उतरल्याच बिल भेटलाय. आणि ओम भाई डायरेक्ट त्याची म्हणजे खासियतच आहे, हात टाकून डायरेक्ट चिंबोरी काढते, आकरीनी नाही, डायरेक्ट हात टाकून
काही नाही, चिंबोरी काढली यांची कोणती काढली कोणती दुसरं बिल बघू तर.
काढले काय. चालेल चल पुढच्या होला. मस्त सुंदर असे जंगलात आम्ही दोघंच राहिलोय पाठी, बाकी ती बाई माणसं एकदम फास्ट आहे, हरवलं तर आम्हाला गप बसून जायला लागेल. बाकी मस्त मजा ऍडव्हेंचर. गेले एकदा गेलतो मी गणेश दादा सोबत आपला, मी वेलपडकर, तेव्हा तर
बाटल्या बाटल्या
वाव, यो याची व्हिडिओ टाकणार.
हा खूप बयाना बोलते, याच्यापेक्षा बेकार अवस्था झाली असती, याच्या जास्त गारलो असतो ना, नसता जमला ना शीतन.
चला यो बघा ऍडव्हेंचर. आम्हाला तिकडे बिल सगळी चापलेली होती म्हणून काय भेटला ना.
डायनासोर, आकाश डायनासोर भेटलाय. हा काढा काढा काढा.
काय आहे
गोयाला न गोया, आम्हाला बघू काय येत आहे.
चालेल. त्या चिंबोरी भेटली नाही, परत आमचा जरा प्लॅन चेंज. आता ही लोक चाललीत खुब्याला, आम्ही गाडीत बसणार आहोत, म्हणजे बोटीत बसणार आहोत.
गाडीत गाडीत
यो चाललाय माझा फोन घेऊन, जर याला खूप नाही भेटलं ना खपला यो. बाकी आपला भूषण मित्र, मला वाटते दोन महिन्यापासून माझी पाठी लागल्या चिंबोऱ्यांना चल, मला म्हणजे असं बोलवते इथे नाही थांब तू, तू थांब, इथे ये आपण जाऊ, आपण इथे ये इथे ये.
उलटा फिरव, उलटा फिरव ही गोष्टी, उलटा फिरव.
पण मी मला काही वेळ नसते म्हणून मी येत नाही, पण असू दे नेक्स्ट टाइम मी नक्की येईल बाय. याचा फक्त उलटा करा. आणि आता आलोय आपण खूप पकडायला.
तुला वाटतंय पण ते
ठेव झाला.
ही बघा किती मोठी दोन चिंबोरी गेली. ते गेलाय ओमला एक खुबा सुद्धा भेटलाय. चला नाही व्हिडिओची सुरुवात खुब्याने केली, ती एक खुबा तरी भेटला.
एक खुबा भेटला
हा बघा,
असा खुबा एक भेटला, एक खुबा फक्त भेटला आणि तो पण छोटूसा
ते
मी पहिल्यांदा धावतो.
आहे. मोठा असते खुबा पण ह्यो लय बारका भेटलाय. चिंबोरी आली, चिंबोरी आली.
फर्स्ट काहीतरी आलाय चिंबोरी.
वाव काहीतरी आलाय पहिला.
कुर्ला चिमोऱ्यानं गेलतो पण चिम हा बघा शिंगाला आलाय, चिंबोरा भेटला.
चला दुसरी बावरी आता उठवायला आपण सुरुवात केलंय. लागला डोमी, डोमी दाखव इथं.
आता दाखव
हा
यो डोमा आला, डोमा
एक आला
डोमा दाखव इथं घेतलाय.
मोठा आलाय. हे बघ करपाला आली
करपालाय.
हे बघ हा
क्रेझी.
क्रेझी गाईस.
हा काय मस्त इथं दाखव.
जिताड आला, जिताड दाखव जरा ओम.
जितारा जितारा दाखव.
जिताडावालाय शपथ.
जिताड आलाय,
ओम दाखव इथं.
नंतर दाखवू आपण.
ही बीजी शिंगाले.
करपाला आहे बघा.
क्रेझी हो रहा है अभी गेम.
काहीतरी भेटू दे बाबा देवा.
भेटल भेटल.
समज
भेटला यो यो अजून एक डोमा.
डोमा बरोबर
अजून एक मला फुल आता फुल मजबूत भाव येवाची सुरुवात झाली.
जिता जिता.
मजेदार. फक्त जालांचा आमचा थोडा गोची झाली.
हे बघा मस्त tiger prawns भेटले आपल्याला, मोठी
अजूनपर्यंत कुठला आहे का विषय?
मस्त.
लास्टचा जाल कंटा टाकलेला तो नाही का भेटला.
तो अरे त्याचं काय झालं, त्याची ती बाटली बुडली रे त्याची.
किती मोठी आहे बघा, एवढी मोठी आहे करपाली. अजून मोठी असते, अजून मोठी
एखादं डोकं लागला
एक काम कर ना, शेवटचा टोक असेल ना त्याचा काय तरी.
असते. चला मस्त अवतार झाले आता, टोपी बिपी काढून एकदम सुंदर असा चरबा.
सर्वा पाठी पाठी
मित्रांनो चरबा आला एक.
आता आलं पहिल्यांदा नाही बोलतो आम्हाला सवय आहे. हे कुठे गेलं काय माहिती.
आवाज बघा आवाज.
नाही
असं
सगळी काही नको.
काय बोलता तुम्ही? सरबा सरबा.
सरपा
चरबा जिताडा, चरबा जिताडा, चरबा मासा खाल्लात का कधी?
हे काटल्यान बघ.
कमेंट करून सांगा. जिताडी काय आपण खातो
सरबा याला काय बोलतो आमचा वेगळा बोलतो रे याला.
असेल दोन तीन किलोचा जिताडा यो.
बकरा तू याला.
हा भूषण, दोन तीन दोन तीन किलोचा असेल बोलू.
प्रत्येकाचे ठिकाणी वेगळे वेगळ्या लोकेशनचे नाव आहे. जिताडा निघते का नाही तुला
नाही तर आपलं झालं नाही ना.
हा जालान भेटलाय आणि मी हाय फर्स्ट टाइम. मला मी कधी गेलो आणि जिताडा भेटला नव्हता, म्हणजे आम्ही जिताडानं कधी गेलोच नव्हतो, पण आज गेलो आणि जिताडा समाधानी.
आपण काय म्हणून मावरा कमी आहे, बट नाही, समाधानी म्हणून समाधानी म्हणून खुश आहे. हा हे सरब्याला कसं होतं काय
ये बघा मस्त सुंदर.
डोम डोम
काय डोमी ना, दर्याचा सोना डोमा भेटलाय बघा आम्हाला मस्त.
होतो
घे,
सर्दी आली
बाई चांगलं नाही.
याला काय बोलतात?
करबी.
खरबी. खरबी.
सर्दी द्या. सर्दी तर असली मोठी गळाला कवर लागली नाही रे. सर्दी नाही दाखवाय तर
हे बघ करबी. काय तुम्ही बोलता याला?
सर्दी
सर्दीच आहे ना.
करबीच ना? करबी.
खडबा
करबा.
खडबा हे खडबा
बघितलं.
डोमा आला बघा.
हे काय डोमा, डोमा आला परत.
तरी तुम्ही बघू शकता करताल बितारी आणि हे बारीकसारी मासा शिंगाली
अरे फाटले लागते बघून.
नाही तर मावरा राज भेटत नाही इथं.
आणि खरबी.
हे बघ, हे बघा चिवना शिंगाला
शिंगाले बघा.
चिवना चिवना चिवना
चिवना चिवना
चिवना यो.
चिवना
अँटीना बघ अँटीना.
अरे बाबा समजत नाही ना
काय माहिती का ओम बोलते बोलते आया पक्का मावरा
चिवना पिवलं पिवलं
लगेच,
आजच्या दिवशीच कमी भेटला.
असते ना, पिवलं पिवलं
असं आहे काय समजत नाही मला पटकन ते, पण
जाऊ दे चला, नेक्स्ट टाइम आपण काहीतरी उधार पक्का काहीतरी पकडू.
शिंगाली सफेद असते ना, सफेद गोल्डन गोल्डन
शिंगाली सफेद आणि गोल्डन थोडासा शिंगाला, म्हणजे शिंगाले भेटले आपल्याला.
यो बघा हाताची काठी पकडली
हे बघ, हे बघ, हे बघ डोल बघ सुंदर.
डोलो पोपट
त्यांना आपण पूर्ण
कधी भेटते कधी नाही.
दर्याचा काही भरोसा नसते, आज भेटेल तर उद्या नाही, बरोबर ना? तसंच गेल्या वेळी आलत ना तेव्हा जाम मावरा होता, पण आज कौशल सोबत आलो म्हणून कमी मावरा आहे जरा.
जिंदगीचा पण घाबरवला तर
घालव पाहिजे अशी
चला
नशीब काढलं आम्ही लई भारी, इथे लहानलाय अंगावर पडी.
चांगला बेस का बोललास.
तोडकं तरी भेटत रे.
जाऊ दे जाऊ दे पाटील.
आज झालो होते ते उठून झालो आता. चला आता काय मावरा भेटलाय ना ते उठून म्हणजे असं काढतो हे बघा, त्यातून काढून तुम्हाला दाखवते मस्त सुंदर.
चिवना
आणि शिंगाली फरक
हे बघा, चिवण्यामध्ये आणि शिंगालीमध्ये फरक दाखवते तुम्हाला. कुठली शिंगाली आहे?
हे शिंगाली चिवणा.
ही शिंगाली आहे आणि ही चिवणी.
चिवना हे पिवला पिवला गोल्डन.
आणि यो वास्को कामा
लवकर
त्याच्या त्याच्या मिशा बघ, मिशा बघ कशा असतात.
आणि ए
ते ते सिल्वर वाला आहे, गोल्डन वाला.
हा
आणि इथे वास्को गामा.
ओके,
शेपटी कशी लागते.
चला मंडळी,
याचं नाव विसरते मी.
डोमा डोमा.
हे बघा डोमा, डोम्याची साईज मस्त भेटली आपल्याला.
मावरा काय
एवढाच असं डोमा का अजून मोठा भेटत?
हे बघ, यो डोमा गोल्डन वाला आहे बघ.
हा
यो गोंबर, यो बघ, यो वेगळा आहे.
असं म्हणजे याच्यात पण फरक असतोय.
हा, फरक आहे.
काय काय सांगणार आजचा?
बाबा वाटते ते.
मला
हे बघा अजून एक शिंगाली. चला परत एकदा भेटू आपण एका नवीन ब्लॉग मध्ये फिशिंगच्या, यांच्या सोबतच जाऊ. ओम आतिश आणि भूषण सोबत परत एकदा भेटू आपण फिशिंगच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाठचा व्ह्यू एन्जॉय करा. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. ओम बाय कर, बाय.
Bye bye.
नंतर मच्छी भेटल ना.
तर मग अरे आपला टायमिंग चुकीचा होता, आपला आलो तेव्हा टाइम चुकला.
ऐसा टाइम चुकला, टाइम चुकला पण तिकडं.
पण मेन म्हणजे चालू खुब्यानं झालो तर खुब्यानं गेलो नाही आपण.
हा ऍक्च्युली आम्ही खुब्याना जाणार होतो पण नको,
या या मध्ये गेलो.
नाही गेलो आता या.
नाही गेलो, पण आम्ही फिशिंगला गेलो. पण आता आवाज नाही ना तुम्हाला. बाय बाय, भेटू लवकरच.
आक्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे काना.